नमस्कार भावांनो बहिणींनो, शुभ सकाळ. झाली का चहा पाणी? आमची चालली स्वयंपाकाची तयारी. इकडं मेथीची भाजी बनवायला, मेथीची भाजी खुडून घेतली, धुवून घेतली. वरण बनवायचंय. वरणासाठी बा काय तिखट काढलंय, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर मिक्सरमधून काढून घ्यायले. आणलं पा आपलं मिक्सर सुधरून, रात्री मिक्सर सुधरून आणलं.
हम्म. लय मिक्सर मिक्सर करत होती की मिक्सर झाकण मिक्सरचं
हा मिक्सर भांड्याचं झाकण हरपलंय ना, त्याच्यामुळं असं आहे आता.
भांड्याचं. हम्म.
कोथिंबीर अटकते का काय?
जास्त झाला मसाला.
जास्त नाही झाला कोथिंबीर नाटकं करी.
हम्म. हम्म.
पुढे अटकलंय, अर आपटलं ते कपडे.
मिक्सर आणलं तर आता पाचवाची भाजी काय भेटतच नाही आता खायला.
हा झालं पा, असं मस्त तिखट काढून घेतलंय. आज हिरव्या मिरच्याचीच कच्च्या मसाल्यातलीच भाजी करायची.
हम्म.
झालं, चला पहिले घेऊ आता मेथीची भाजी बनवून. झाल्या सर आमच्या तिघायच्या दोघांच्या आंघोळी झाल्या, याला पाणी उतरून दिलं.
हम्म.
आता करू भाजीची तयारी.
हम्म.
भाजीची भाजीसाठी आपण मिरच्या घेतल्या खुडून
हम्म. युवा निघला बघा कामावर त्याच्या, चाललाय सकाळ सकाळी पाणी मारायला युवा पण तिकडं.
या पाचा टाकू कढईमध्ये तेल. कढई तपली आपली, कढईत तेल टाकलं. आता टाकू थोडेसे जिरे, जिरे, मिरच्या. आता टाकू लसूण. त्याला सुकीच आवडती, याला मुगाची डाळ नाही पाहिजे याच्यात, शेंगदाणे लावून पण नाही पाहिजे, मुगाची डाळ टाकून पण नाही पाहिजे, नुसती सुकी भाजी पाहिजे.
कोणाला कोणाला
गौतमला.
कोण गौतम? ए आपल्या मंडळी सगळ्यात मोठं कन्फ्युजन आहे मा ते मलाच युवा समजते, मलाच अजय समजते.
हा हा हो का?
हां
आता टाकली आता भाजी. तुलाच युवा समजत, तुलाच अजय समजत,
हां
अजय तुलाच आणि युवा तुलाच.
हां तसं नाही तसं नाही, चुकीचं सांगितलंयस म्या.
हा
त्याला वाटतंय मो नाव अजय हा आणि युवाचं नाव युवा आहे.
हा असं
हा तसं नाही मंडळी, युवा त्याचंच नाव आहे आणि अजय त्याचंच नाव आहे.
त्याचं नाव अजय आहे, पण आम्ही त्याला आवडीनं युवराज म्हणतो.
हां युवा म्हणतात. हां जर त्याचं नाव अजय आहे तर मग आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की मो नाव काय असेल, आहे की नाही?
हो.
त्याचं नाव अजय म्हणल्यावर मो नाव काय असेल तुम्ही सांगा आता. आणि अजय पण त्यालाच म्हणतो आणि युवा त्यालाच म्हणतो आम्ही, मग नाव युवा नाही आहे. पण आता मस्त टाकली कडेच आपली मेथीची भाजी.
हो.
नाही तसं काय आहे, भाकरी ज- चपाती ज्वारी.
काय खायचंय?
चपातीच खायची.
हा, मग आता चपाती बनवते.
चपाती.
जाऊ दे, आज बनवते चपाती. असं पण मला आज उशिरा जायचं कामाला, भाभी गेल्या मुंबईला, काय टेन्शन नाही आता, आपलंच राज्य.
हम्म हम्म
उशिरा जायचंय. बनवते चपात्या. पा बनवली आपण सुकी भाजी. याच्यात शेंगदाण्याचं शेंगदाणे पण नाही, डाळ पण नाही, अशी सुकीच बनवून घेतली. त्याच्या आवडीची भाजी आहे आज. चला आता घेऊ काढू.
हम्म डबा न्यायचा आहे ना मंडळी कॉलेजला म्हणून.
हा, कॉलेजला डबा न्यायचा. कढईमध्येच वरणाला बी फोडणी देते आता.
हम्म आणि बा एका साईडला अशी बसून असते आमचे मांजर ऊन खात सकाळी सकाळी. माझा म्हणजे काय जास्त करत नाही, आली तर येते नाही तर येत नाही. चालले बघा इकडं वरणाची तयारी. कढईत टाकले डबल तेल.
हम्म.
कशाचं वरण आहे?
मट मुगाच्या डाळीचं.
मुगाची डाळ. मला वाटलं मटकीच म्हणते का.
नाही, मटकी नाही आज. आता कढईत तेल टाकलं, कढई तपली, तेल टाकलं, आता टाकू लसूण,
हम्म
टाकू जिरे,
जिरे.
बंद. आता टाकू वाटलेलं तिखट,
हम्म
याच्यात टाकू हळद,
हम्म
आता टाकू मीठ.
याच्यात टाकला मीठ त्या मेथीमध्ये.
हा, मेथीच्या भाजीत मीठच नाही टाकलं, टाकावं लागणार.
हम्म
तर आता बघ,
तर मम्मी तर चालू आहे बघा मंडळी इकडं स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक तर मम्मी चालत राहणार आहे. मला जायचं आहे कॉलेजला, मला आता आंघोळ करायची, पहिलं तोंड धुवायचं, दाता नाही घासले मी अजून. चला मी करतो आता आंघोळ. तर बघा मंडळी इकडे मम्मीचा आज स्वयंपाक चालू आहे, भाकरी टाकू राहिली गरम गरम. जीवा पण जेवायला बसलाय, गरम गरम ताट वाढून घेतलंय. पप्पा जेवायला बसलेत, मी पण मग ताट वाढून घेतलेलं आहे. मम्मीचा स्वयंपाक झाला की मम्मी पण घेईन जेवून. आता आमच्या सकाळच्या जेवण तर झालेले आहेत मंडळी, <clears throat> सगळे तयारी झाली आपापल्या कामावर जायची. पण इकडं मम्मीचं आज जेवणच चालू आहे. किती दमानं जेवती मम्मी.
दमन नाही जेवत आता, स्वयंपाक केला, स्वयंपाक झाला, मग आता जेवण करायला लागले.
हा
आता जेवण करून आवरून सणे जायचं आता कामावर.
हम्म
चला.
इकडं चालू युवाच्या त्या मांजरीची मस्त मस्ती. युवाचं पण जेवण झालंय. कामावर जायचं तुला?
हा,
हो का?
मग जायचं.
मोबाईल सगळं आवरून तयार झालेलं आहे. मला पण आता कॉलेजला निघायचंच आहे.